नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूया पावट्याची भाजी. पावटा हा पारंपरिक पद्धतीमध्ये येणारी एक भाजी आहे.
इथे जरा स्लोच करावं लागतं ऐकून.
तर आता सध्या भाजी ही सगळीकडे भेटत नाही, क्वचित कधीतरी बाजारात येते तेव्हा मी लगेच दिसली की आणतेच.
गरम व्हायला मला.
तर कालच मी भाजी आणायला बाजारात गेले होते, तर मला पावटा दिसला, तर मी पाव किलो
घे, चाल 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 चाल.
इकडे खोल अंधार दिसायलाय ग.
पावटा घेऊन आले. खास करून मला खूप आवडते पावट्याची भाजी.
दिसणारच की मग फ्लॅश आहे का आपल्याकडे?
तर याची रस जो रस्सा आहे तो थोडासा बनवायचा, खूप छान लागतो. तर इथं पाव किलो पावटा घेतलाय. आता अशा पद्धतीने याला निवडून घ्यायचा आहे, याचं सोलायचं आणि याच्यामध्ये आळ्या वगैरे असतील तर बाजूला काढून घ्यायच्या आणि जो बिया आहेत त्या छान अशा निवडून घ्यायच्या आहेत. तर या बियांचीच इथं भाजी बनली जाते आणि जी साल आहे ते टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व पावटा मी निवडून घेतलेला आहे. तर पाव किलोमध्ये फक्त एक अर्धी वाटीच पावट्याच्या बिया निघाल्या होत्या, कारण अर्धे पावट्याच्या ज्या शेंगा होत्या त्यामध्ये बियाच निघाल्या नाहीत. तर तुम्ही सुद्धा पावटा घेताना व्यवस्थित दाबून चेक करून घ्या. तर अशा पद्धतीने मी पावटा निवडून घेतला आणि शेतामध्ये जर असेल एखादं वेल वगैरे तर भरपूर पावट्याच्या शेंगा लागतात त्याला. तर मी ते छान अशा निवडून घेतले, तेवढ्या बिया निघाल्या आहेत. आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण इथं मसाल्याची तयारी करूया तड तडक्याची. तर कढई कुकरमध्ये दोन ते तीन माप तेल टाकलेलं आहे. ए अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून चांगलं लाल रंगापर्यंत तळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर दोन ते तीन का बारीक कट केलेले कांदेसुद्धा टाकलेले आहेत. लसणची पेस्ट टाकायची. आता इथं अद्रक आपण वापरणार नाहोत. पारंपरिक पद्धतीमध्ये जर बनवायचं असेल तर आपण इथं अद्रकचा वापर करणार आहोत. फक्त लसणा लसूण टाकलेला आहे, दोन गड्डे सोलून त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर हा सर्व कांदा आणि लसूण चांगला गुलाबी रंगापर्यंत आपणाला तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपणाला काही मसाले ॲड करायचे आहेत. दोन टमाट्याची प्युरीसुद्धा मी इथं केलेली आहे, तर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नस नाही टाकली तरी चालते. तर टमाटेसुद्धा टाकल्यानंतर, टमाट्याची प्युरी टाकल्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत आपणाला हे सगळे कांदा आणि टमाटा चांगला तळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे तळून घेतलंय. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणेपूड पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा काळा मसाला घरी बनवलेला आणि पावट्याच्या बिया आपण ह्याच्यात टाकायच्या आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूलाच आपल्याला पातेल्यामध्ये एक अर्धा तांब्या आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण त्या पाण्यामध्ये आपण हे पावटा चांगला शिजवून घेणार आहोत कुकरला. तर अशा पद्धतीने चांगले मसाल्यामध्ये पावट्याच्या बिया मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर जो उकळतं पाणी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आणि कुकरला एक दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
वेळ बी कळत नाही.
आता अशा पद्धतीने चांगलं मिक्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ते उकळतं पाणी टाकलेलं आहे अर्धा तांब्या आणि त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या दिल्या की भाजी चांगली रस्सा मिळून पण येतो आणि पावट्याच्या बिया छान अशा शिजल्या जातात.
अगं अंधार पण अंधार का दिसायला तसं?
तसंच दिसतंय.
तर पारंपरिक पद्धतीनं भाजी बनवली आहे, खूप छान लागते. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही नक्की एन्जॉय करा.
म्हणून आधी गॅस चालू करायचं नाही.
आणि अशा पद्धतीनं मी भाजी बनवली आहे. दोन ते तीन शिट्ट्या फक्त दिलेल्या आहेत. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये छान असा पावटा शिजून निघतो, जास्त काही वेळ
चालूच ठेवतीस का?
हम्म, काय?
लागत नाही. तर तुम्ही बघू शकता तरीसुद्धा किती छान आली, एकदम नॉनव्हेजच्या भाजीला एकदम तशी जशी तरी येते अगदी तशीच तरी आलेली आहे. छान असा रस्सा तयार झालेला आहे रबरबीत.
नाही असं.
चपातीसोबत भातासोबत सुद्धा खायला खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आपल्या गावरान पद्धतीनं पारंपरिक पद्धतीची पावट्याची भाजी एकदम छान लागते.
हा, आई पडली ना जरा.
आणि तुम्हाला जर ही करण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. कुणी ज्यांनी पावट्याची भाजी पहिल्यांदाच बनवत असाल तर अशा पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर परत भेटूया अशा छान.